कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 31 गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम राबवण्यात येतोय. अनेक वर्षांपासून ही परंपरा जोपासली जाते. पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देत 13पेक्षा जास्त गावांमध्ये साऊंड सिस्टीम मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. पाहूया याबाबतचा खास आढावा. panhala तालुक्यातील कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कळे, बाजार भोगाव परिसरासह धामणी आणि जांभळी खोऱ्यातील सुमारे 54 गावं आणि 22 वाड्यांचा समावेश आहे. गावामध्ये एकापेक्षा जास्त सार्वजनिक मंडळ असल्यास कार्यकर्त्यांमध्ये ईर्ष्या वाढून वाद होतात. तसंच सणाच्या नावाखाली अनावश्यक खर्चही होतो. गावामध्ये एकीची भावना वाढीस लावण्याच्या उद्देशानं पोलीस प्रशासन एक गाव एक गणपती उपक्रम राबवत आहे. कळेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी गेल्या महिनाभरापासून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या बैठका घेऊन साऊंड सिस्टीमला फाटा देत पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही गावात पूर्वीपासून एक गाव एक गणपती उपक्रम सुरू आहे. कळे पोलिसांनी आवाहन केल्यानं एक गाव एक गणपती उपक्रम राबवणाऱ्या गावांच्या संख्येत वाढ झाली आहे. मंडळांनीही सकारात्मक प्रतिसाद देत रक्तदान शिबिरं, वृक्षारोपण यांसारखे सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवण्यावर भर दिलाय. तर सुमारे 13 गावातील सार्वजनिक मंडळांनी साऊंड सिस्टीमला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान एक गाव एक गणपती उपक्रम आणि साऊंड सिस्टीम मुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गावांचा पोलीस प्रशासनाच्या वतीनं विशेष सत्कारही करण्यात येणार आहे.
कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण 55 गावं येतात आणि दरवर्षी आम्ही गणेशोत्सवासाठी जे मंडळ आहेत त्यांना एक गाव एक गणपती तसेच डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व पर्यावरणपूरक गणेशोत्सव यासाठी आवाहन करत असतो. या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद कळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिला असून यावर्षी जवळजवळ 31 गावं आहेत ते एक गाव एक गणपती साजरा करत आहेत. त्यासोबतच जवळजवळ 15 मंडळांनी मागच्या वर्षी डॉल्बीमुक्त मिरवणूक काढले आहेत आणि पोलिसांनी दिलेल्या आवाहनाला नक्कीच कळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि पर्यावरणपूरक व डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा केला जात आहे.
B News कळेहून किरण मस्कर.